थकले सारे. Bye bye bye. निर्लज आदमी.
आता संकट निवारणे, जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
एकदम भारी वाटतंय इकडे. तर नमस्कार मंडळी, मी Sagar Jadhav तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये थेट मुंबईवरून. तर मंडळी, मागचे दोन का तीन व्हिडिओ तुम्ही बघितले असाल ते गावाकडचे होते आणि आजचा हा व्हिडिओ मुंबईमधून आहे, थेट विरार नगरीमधून. आणि मंडळीनं मी आत्ता आलो आहे विरार फुलपाडा डॅमवरती. तर आजचा ब्लॉग बनवतोय कारण मी चाललो आहे एका मंदिरामध्ये की जे आमच्या इकडे आहे फुलपाडाच्या इकडे. तर मंडळी मी तुम्हाला दाखवतो ते कुठे आहे ते. आणि मंडळी ह्या साईडला तुम्ही बघू शकता हा पूर्ण विरार डॅम आहे, फुलपाडा डॅम. तर पूर्ण भरला नाही अजून, पण भरला आहे पूर्ण. पा पा पाण्याची पातळी वाढलेली आहे. याच्यामध्ये आम्ही <laughs> खेळायचो मागे, जेव्हा पाणी खाली झालेलं असं तेव्हा खेळायचो. आता पाणी भरलेलं आहे इकडे. आणि अशा प्रकारे इकडे हा पूर्ण फुल हा फुलपाडा डॅम आहे असा. आणि मंडळी तुम्ही समोर बघू शकता तिकडे त्या साईडला आपल्या जीवदानी मातेचं मंदिर आहे, ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. पण मित्रांनो ह्या साईडला इकडे मंदिर आहे, ते बारोंडा देवीचं मंदिर आहे. ते कुणालाच माहीत नसेल, जास्त करून जे विरारला राहतात त्यांना माहीत असेल आणि कोणी जर आलं असेल त्यांना माहीत असेल. तर मंडळी आपल्याला तिकडे जायचं आहे. तर तिकडे डोंगरामध्ये तुम्ही बघू शकता ह्या साईडला हे बारोंडा देवी मंदिर आहे, बारोंडा आईचं. तर तिकडे आपल्याला जायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो, एक्सप्लोअर करतो. कारण तर मंडळी चला तिकडे जाऊया. आणि माझ्या साईडला इकडे सुजल आहे, सुजल येतो माझ्यासोबत. तर मंडळीनं हे ठिकाण आहे ना मी ठेवलं होतं कारण मागच्या वेळी मी गेलो होतो त्या साईडला, पण ते उन्हाळ्यात गेलो होतो, उन्हाळ्याच्या वेळी. तर तिकडे आहे ना तिकडचा एरिया वगैरे नाही गेलो ना त्या साईडून जाताना, तर तिकडे जाताना एकदम गावासारखी फिलिंग आहे, तिकडे गावासारखं वातावरण. तर तिकडचा एरिया मी हा पॉईंट आहे ना पावसाळ्यात तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला होता, कारण तिकडे गेल्यानंतर ना पावसाळ्यातलं वातावरण आहे ना तिकडचं बघण्यासारखं असतं. त्यामुळे मी आता जातोय, ते तुम्हाला तिकडचा पॉईंट म्हणजे ते मंदिर आहे ते एक्सप्लोअर करून दाखवतो तुम्हाला. तर मंडळी आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागच्या व्हिडिओना जसा प्रतिसाद असा मिळाला आहे तुमचा तसाच असू दे प्रतिसाद ह्या व्हिडिओ व्हिडिओला सुद्धा.
हे काय रे, इथे पण मंदिर आहे का रे? मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे जसं गावाला घर असं तसं ह्या साईडला इकडे घर आहे, एकदम भारी. मगाशी तुम्हाला म्हटलं इकडे एकदम गावासारखं फिलिंग, असं गावासारखं वातावरण आहे. आणि ह्या साईडला मंडळीनं हे बघा इकडे भात शेती लावले, म्हणजे झाड आहे पूर्ण, पूर्ण चोंड्यामध्ये झाडच आहे पूर्ण. दुसरीकडे लावलेले नाही, पण इथं पूर्ण शेतामध्ये पूर्ण झाड आहे. तर मंडळीनं चला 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 जाऊया, चला जवळ आलेलं आहे आता समोर, आता मेन गेट आला आहे मंदिराचा, चला जाऊया आता. तर मित्रांनो बारोंडा देवीच्या पायथ्याशी येण्यापर्यंत रस्ता पण आहे, तुम्ही गाडी घेऊन पण येऊ शकता आणि चालत पण येऊ शकता. तर म्हणजे आम्ही चालत आलोय आणि बारोंडा देवीच्या खाली पायथ्यापर्यंत रस्ता आहे, तिथून मग पुढे पाकडी चालू होते, तर त्या पाकडीवरून जायला लागतं चालत चालत. तर मंडळी ह्या साईडला इकडे पाकडी आहे, आपल्या गावाला इकडे असं ह्याला पाकडी बोलतात. तर आता या पाकडीने चालत चालत जायचं आहे. आणि वरती बाराची बारा वाजलेत ना दुपारचे, त्यामुळे आता आरती सुरू झाली. काय माहित आता आरती पण नाही भेटणार आता आम्हाला, एवढा वेळ लागेल चालत चालत जायला. आणि या साईडला हे झाड आहे ते सुजल सांग कसलं झाड आहे?
वडाचं वडाचं.
हा <laughs> हा तर म्हणजे इकडे वडाचं झाड आहे. चला तर मित्रांनो पायथ्याशी मंदिरात जातानाच तुम्हाला मंदिर भेटणार अजून एक. तर म्हणजे या साईडचा व्ह्यू बघा एकदम भारी आहे. म्हणजे ह्यासाठी मी तुमच्या तुमच्यापर्यंत हे लोकेशन पोहोचवण्यासाठी पावसाळ्याची वाट बघत होतो. हे लोकेशन ठेवलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी. तर म्हणजे आज तुम्हाला हे एक्सप्लोअर करून दाखवणारच आहे पूर्ण. एकदम भारी वाटतंय इकडे.
चला मंडळी, आलेला आहोत आपण जवळजवळच. समोर बघा मंदिर आहे, आरती चालू आहे.
संकट मुक्त करे, संकट मुक्त करे, तुरता प्रसाद देने, तुरता प्रसाद देने, नाद करे, जय जय बारुंदा आता संकट निवारणे, जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, उर्वरेश्वर वर्धे तारक संजीवनी, जय देव जय देव त्रिभुवन माता तुझे नाही, सारे संगे प्रांतो ना बगवे काही, सारे जीवन.
बस किसको खतरे नहीं खा रहा है। Bye bye bye. बड़ा निर्लज आदमी है रे तू तो। हम नहीं खाऊंगा जा। तू भेल में कांदा उंदा टमाटर वमाटर नहीं तुमको भेल खिलाने आया।
तर मित्रांनो, मंडळींनो, ह्या साईडला इकडे खाली हे मुख्य मंदिर आहे आणि त्या साईडून इथून वरच्या बाजूला चालत यावं लागतं. तर चालत आलात की या साईडला दोन मंदिर आहेत छोटी.
अनिल का अखन तक नहीं उतरल है।
अशा प्रकारे मंडळी इकडे दोन छोटी मंदिर आहेत आणि खाली मुख्य मंदिर आहे. आणि इकडून दिसणारा व्ह्यू बघा, त्या साईडला विरार आणि मंडळी तो दिसतोय तो फुलपाडा डॅम. आणि त्या साईडूनच आपण चालत आलेलो आहोत ह्या साईडला.
व्ह्यू बघा इकडून दिसणार कसं एकदम भारी आहे आणि इकडून डोंगरातनं येणार आहे पाणी. तर मित्रांनो आपण फायनली आता बारोंडा मंदिराच्या इथे आलेलो आहोत आणि खाली तुम्हाला दाखवलं मी खालच्या बाजूला मुख्य हे बारोंडा मंदिर आहे आणि ह्या साईडला वरच्या साईडला दोन अजून दोन मंदिर आहेत. तर मंडळी ते सुद्धा तुम्हाला मी दाखवलं आहे इकडे. आणि मंडळीनो हे मी तुम्हाला लोकेशन दाखवायचं ठेवून दिलं होतं, कारण ह्या साईडला मी ना उन्हाळ्यामध्ये आलो होतो, त्यामुळे इकडचं वातावरण आणि क्लायमेट बघून आहे ना मला असं सुचलं की इकडचं वातावरण आहे आणि क्लायमेट आहे ना ते पावसाळ्यामध्ये एकदम भारी दिसेल आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे पावसाळ्यामध्ये. तर मंडळी पावसाळ्यामध्ये इकडे आलो आता बारोंडा मंदिराच्या दर्शनासाठी, बारोंडा देवीच्या दर्शनासाठी. तर मंडळी इकडचं आलो इकडे आलोय आणि इकडचं एकदम वातावरण आणि इकडे क्लायमेट आहे ना एकदम भारी आहे. आणि इकडे जर मंदिरात येताना आहे ना तर मंडळी आपण कोकणातली माणसं आहोत, त्यामुळे तिकडचं वातावरण आणि इकडे येतो ना आपण तर तिकडचं एकदम व्ह्यू आहे ना तो कोकणातला सारखा आहे एकदम, म्हणजे असं गावाकडे आल्यासारखं एकदम भारी फिलिंग होते. आणि ह्या साईडला आता जिथं मी उभा आहे तिथं मुख्य हे बारोंडा देवीचं मंदिर खालच्या बाजूला आहे आणि दोन छोटी छोटी मंदिरं वरती आहेत. तिकडे मी आता वरती आहे. तर इकडे जरा कॅमेरा फिरून दाखव ना इकडे. तर म्हणजे अशा प्रकारे इकडचा आजूबाजूचा व्ह्यू आहे आणि इकडचा पॉईंट आणि इथून बघण्यासारखा पॉईंट आहे. आणि इथून समोर दिसणारा इकडे कॅमेरा फिरव ना, इकडे समोर जे ह्या साईडला समोर आहे ते आपला विरार आणि समोर जो दिसतोय तो आपला फुलपाडा डॅम आहे. आणि इकडून आजूबाजूला एकदम डोंगर आहे, हिरवं हिरवं गार आहे, सर्व झाडं वगैरे आहे तिकडे. त्यामुळे इकडून जो जे बोलतात ना पॉईंट असतो बघण्यासारखं आहे काय काय ठिकाणी, तर हा इकडचा एकदम भारी पॉईंट आहे. इथून पुढे दिसणारा व्ह्यू एकदम भारी आहे. इकडे फिरव. तर मंडळी नो आज तो दिवस आला आणि आज मी तुमच्यापर्यंत इकडचं बारोंडा देवीचं मंदिर आणि आजूबाजूचं वातावरण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, एक्सप्लोअर करतोय. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला इकडचा तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता, पण तुम्हाला जर यायचं असलं तर गाडी वगैरे घेऊन आला तर तुमच्या रिस्कवर आहे, कारण इकडे जरा रस्ता वगैरे व्यवस्थित नाही इकडे यायचा. विरारपासून थोडा कच्चा रस्ता आहे, त्यामुळे मध्ये खड्डे पण आहेत आणि चिखल वगैरे पण आहे. जर आलात तर तुमच्या रिस्कवर आहे, चालत तर आलात तर बेस्ट ऑप्शन आहे. तर मंडळी इकडे आल्यानंतर भारी वाटतंय, तर तुम्ही पण येऊ शकता. मी तुम्हाला सजेस्ट करतो इकडे तुम्ही पण या पावसाळ्यामध्ये आत्ताच ह्या वातावरण त्याच्यामध्ये तर एकदम भारी आहे इकडचं. आणि इकडे जे डोंगरातून वाहणारे झरे आहेत, पाणी वगैरे आहे, ते एकदम भारी आहे. आणि आपल्याकडे त्यांना काय बोलतात, आपल्याकडे त्यांना आपल्याकडे गावाकडे त्याला पर्या बोलतात, ओढा बोलतात, पर्या. तर तसं ह्या साईडला इकडे आहे. तर मंडळी अशा प्रकारे हे मी एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला आहे. तर म्हणजे अजून बघूया पुढे पुढे. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करूया पुढे. पण काय मित्रांनो, ह्या साईडला मुख्य मंदिर आहे आणि या साईडला दोन मंदिर आहे छोटीशी, आणि इथून वरतून खाली जायला आहे आणि वर तिकडून वरती यायला आहे. तर पायऱ्या आहेत. तर मंडळी आता पाऊस वगैरे पडला त्यामुळे थोडं पाणी वगैरे आहे आणि ओलसर झालं आहे, त्यामुळे इकडून येता जाताना जर तुम्ही चुकून आलात तर इकडे येता जाताना जरा सावकाश, कारण याच्यावरून पाय सरक सरकतील, सरकतात तर मग वाईट काहीतरी वेगळंच होईल. तर मंडळी इकडून जाताना जरा सावकाश जायचं. तर मंडळी इकडे समोर फणसाचं झाड लावलेलं आहे, <laughs> हे फणसाचं झाड आहे आणि या साईडला वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. इकडे झाडच आहेत आणि हा सोनचाफ्याचं झाड आहे इकडे. आणि या साईडला बघा मंडळी, हो बघा इकडे तुम्ही नक्कीच या, तुम्हाला पण भारी वाटत, एकदम भारी आहे. डोंगरातून पाणी वगैरे येत आहे, एकदम झुळझुळ झुळझुळ, एकदम झरे, एकदम भारी. इकडे समोर केळीची झाडं आहेत आणि इकडे पपईचं झाड आहे. तर मंडळीने चला आता आम्ही जातोय आता घरात, घरी जा जायला निघालोय. तर मंडळीनं आम्ही जेव्हा येत होतो खालून तर आरती चालू होती, आम्हाला वाटलं नव्हतं की आरती भेटेल म्हणून, पण आरतीसाठी पटापट पटापट आलो चालत चालत. तर मंडळी आम्हाला आरती पण भेटली. तर मंडळी चला आता जाऊया आता घरी. तर सगळेजण गेलेत, बाकी जेवढे जण आले होते तेवढे पण आता सगळे घरात गेले, तर गेले निघून गेले. जायचं आहे आता घरी. एकदम भारी आहे इकडचं वातावरण.
तुला मोठी आहे मोठी.
कुठं आहे
काय काय भेगेत बघ छोटी वाली.
ही?
हा.
तर मंडळीनं चला आता आता मी पण म्हणजे मी पण नाही, माझ्यासोबत सुजल आहे. सुजल आम्ही दोघं जण चाललो आता घरी. तर मंडळीनं तुम्ही जर बाहेर कुठे जायचा प्लॅन करत असाल, माथेरानला किंवा इतर कुठं वॉटरफॉलला, धबधब्याखाली जायला, भिजायला, तर असा कुठचा प्लॅन करत असाल तर मंडळीनं इकडचं एक तुम्हाला दाखवलं आहे की एकदम धबधबा वगैरे कसा एकदम भारी आहे, डोंगरातून पण पाणी येत आहे. आणि इकडे जर तुम्ही आलात तर त्याचे भरपूर खूप सारे बेनिफिट्स आहेत. म्हणजे तुम्हा सर्वांचं म्हणजे दोन दोन म्हणजे एक एक म्हणजे तर बघायला गेलं तर देवीचं दर्शनसुद्धा होईल आणि दुसरा बघायला गेलं तर तुम्हाला वॉटरफॉलचा पण आनंद घेता येईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की एकदम सेफ, फुल सेफली आहे, कोणतेही रिस्क नाही आहे त्याच्यामध्ये की डोंगरावरून दरड वगैरे कोसळण्याची किंवा पाय घसरून कुठे असं पडण्यासारखं अशी कोणतीच रिस्क नाही आहे. तर मंडळी तुम्ही इकडे येऊ शकता, याचा ह्या गोष्टीचा इकडचा बेनिफिट पण घेऊ शकता. तर मंडळीनं अशा प्रकारे मी तुमच्यापर्यंत इकडचं वातावरण, इकडचा क्लायमॅट, इकडचं आई बारोंडा देवीचं मंदिर आणि इकडच्या बाजूचा धबधबा, वॉटरफॉल तुमच्यापर्यंत एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता जाऊया, आता घरी जायचं आहे, दुपारचा एक वाजलेला आहे. तर तुम्ही नक्की या. तुम्हाला जर व्हिडिओ, तुम्ही जर तुमच्या कोणापर्यंत व्हिडिओ पोहोचते मला सुद्धा माहीत नाही, किती व्हायरल होते हे सुद्धा मला माहीत नाही. तर मंडळी मी सांगायचं माझं काम करतो, मी माझा एक प्रयत्न करतोय तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा. तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही इकडे या, नक्की भेट द्या इकडच्या बारोंडा देवी मंदिराला, इकडचा धबधब्यांना. तर मंडळीनो चला, तर मंडळीनो चला आता जाऊया आता पुढे. आता बाकी काही वेळ दाखवण्यासारखं नाही आहे इकडे. आता पुढे जाऊन बघूया आता तिकडे आपल्या <laughs> कुठे आता कुठे जायचं पुढे, कुठे जायचं पुढे आता आपल्याला, आता घरी जायचं आहे. <laughs> आणि फुलपाडा डॅम दाखवतो तिकडे जाऊन आता. तर मंडळीनं चला आता इकडचं एवढंच दाखवण्या होतं, दाखवण्यापुरतं होतं. तर मंडळीनं चला आता जाऊया. मित्रांनो इकडे मंदिराच्या पायथ्याखालीच, पायथ्याशीच इकडे तुम्हाला जर तुम्ही काय देवीसाठी काय आणायला विसरला असाल तर इकडे नारळ आहेत, इकडे फुलं आहेत आणि अगरबत्तीचं आहे. तर अशा प्रकारे इकडे ठेवलेलं आहे थोडंसं. आणि ह्या काकी तिकडे समोर बसलेल्या आहेत, तिकडून बघतायत आम्हाला. तर मंडळी अशा प्रकारे इकडे ठेवलेलं आहे. तर मंडळी तुम्ही घरातून येताना जर दुकानातून वगैरे आणताना विसरला असेल ना तर इथून घेऊ शकता तुम्ही मंदिरात जाताना. तर अशा प्रकारे सोय पण आहे इकडे. तर चला जाऊया आता, मला पण काय सुचत नाही आता पुढं काय बोलायचं. तर जल्ला जा मोरा नाही तर तुझा. <laughs> चला मिनी मिनी बघ किती गोड आहे ते मांजर, एकदम ब्राऊन अँड व्हाईट मध्ये. इकडे बघ, इकडे पान घेतलं ना, इकडे बघूया उडतंय काय. आ भारी भारी. अजून एकदा, अजून एकदा. हे कसलं पान आहे?
काय
<laughs>
नाव नाही माहित.
उडव उडव. एक नंबर.
हम्म.
जाता जाता काहीतरी कारनामे. हा अजून त्या पानाचं पानाचं वाजव ना, पाना पान दुसरा वाजून कोवळं पान घे.
तो वाजत नाही बाई.
तर मित्रांनो इकडे बघा, हे गंधारीची ही इकडे गंधारीची फुलं आणि ह्या साईडला पान आहेत.
पाण्यात तुटलं.
दाखव करून ते कुठे आहे.
काय पाण्यात नाही वाजत तो काय
हा वाजला. अजून एकदा कोवळं पान घे, कोवळं जरा मोठं घे ना. छे हट, नाही वाजवत तर मी वाजवतो, मी वाजवतो. पकड पकड. हा, तू कॅमेरावर हात ठेव, मला पण कॅमेरा हात ठेवणार. इकडं फाटलेलं आहे, कोवळं पण भेटत नाही. काय यार राव, वाजवता येत नाही. चल <laughs> चला, असंच काहीतरी टाइमपास, लहानपणीची आठवण. गावाला असताना असंच करायचं. <laughs> पानं भेटली का चला वाजवत, शाळेत जाताना किंवा इतर ठिकाणी इकडे दुसरीकडे जाताना. चला, मागाशीपासून पाऊस नव्हता, आता पावसाला सुरुवात झाली, आला पाऊस. चला आता जाऊया घरात.
उडत नाही बघ.
छत्री उघड, अरे उघड, यालाच नाही का. तर मंडळी फायनली आता आलेलो आहोत विरार डॅम वर. तिकडून मंदिरातनं चालत चालत आलो इकडे खाली, आणि इकडचा व्ह्यू बघा, क्लायमेट एकदम भारी. तर मंडळीनो दुपारचे दोन वाजलेत आणि आता आलोय घरी. तर मंडळी तिकडे डॅमवरती आल्यानंतर जोरदार पाऊस आला होता तो भरपूर, त्यामुळे तिकडे काही दाखवलं नाही, मोबाईल काढला नाही, कारण भीती वाटत होती पाणी वगैरे गेलं तर वाट लागेल मोबाईलची. तर तिकडं व्हिडिओ वगैरे काय काढली नाही आणि डायरेक्ट आलो होता घरी. घरी येऊन बघा पाऊसच गायब आहे, पाऊसच गेला आता. तर मंडळीनो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि चॅनलला जे नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.